सोलापूरच्या mohol तालुक्यात तीन वाहनांचा भीषण अपघात झालाय. अपघातात तीन जणांचा मृत्यू झालाय तर यामध्ये पंधरा जण जखमी झाले. सोलापूर पुणे महामार्गावर कंटेनर, मिनीबस आणि दुचाकीचा भीषण असा अपघात झालाय. mohol तालुक्यातील कोळेवाडी जवळ हा अपघात झालाय. ट्रक आणि दुचाकीची धडक झाल्यानंतर ट्रकने रॉंग साईडला जाऊन मिनी बसला धडक दिली. ट्रकने मिनी बसला धडक दिल्यामुळे मिनी बस ही पलटी झाली. पंढरपूर तुळजापूर देवदर्शनाला जाणाऱ्या भाविकांच्या मिनी बसला अपघात झाल्यामुळे बस चालकासह तिघे जण ठार झालेत तर पंधरा जण यामध्ये जखमी झाले. या प्रकरणी कंटेनर चालकाविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. अपघातात तीन जणांचा मृत्यू झालाय तर यामध्ये पंधरा जण जखमी झाले आहेत. सोलापूर पुणे या महामार्गावर कंटेनर, मिनी बस आणि दुचाकीचा भीषण असा अपघात झालाय आणि या अपघातानंतर खरं तर सोलापूरच्या mohol तालुक्यात तीन वाहनांचा भीषण अपघात झाला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्यासोबत जोडले आहेत. अनिकेत, सोलापूर जिल्ह्यातील mohol तालुक्यात हा अपघात झालाय आणि या ठिकाणी कंटेनर, मिनी बस आणि दुचाकीचा असा एक विचित्र अपघात झालाय. काय सध्या ताजे अपडेट आहेत?
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर mohol तालुक्यातील कोळेवाडी जे आहे ते सोलापूर पुणे महामार्गावरती आहे आणि या ठिकाणी कंटेनर असेल, मिनी बस असेल आणि दुचाकीचा असा तिहेरी वाहनांचा जो आहे तो अपघात मोठ्या प्रमाणात झाल्याचा दिसून आला आणि या अपघातात तीन जण जे आहेत ते जागीच ठार झालेले आहेत आणि पंधरा जण जे आहेत ते जखमी झालेले आहेत. जखमींना जे आहे ते सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयामध्ये जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावरती उपचार देखील सुरू आहेत आणि मात्र तीन जण जे आहेत ते जागीच ठार झालेले आहेत. सोलापूर पुणे महामार्गावरती ही अपघात झाल्यानंतर खरं तर पंढरपूर तुळजापूर देवदर्शनाला जाणाऱ्या जी मिनी बस आहे त्या बसमधल्याच चालकासह तिघे जण ठार झालेले आहेत. त्यामुळं एकंदरीत आपण बघितलं गेलं तर हा विचित्र अपघात म्हणावा लागेल. तीन वाहनांचा जो आहे तो अपघात झालेला आहे. खरं तर महामार्गावरती अपघात झाल्यानंतर ना वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात खोळंबली होती आणि यानंतर ना आपण जर बघितलं गेलं तर जो कंटेनर चालक आहे त्याच्या विरोधात पोलिसांनी जे आहे ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अनिकेत, खरं तर अपघातानंतर वाहतूक व्यवस्था देखील पूर्णपणे खोळंबलेली आहे, मात्र सध्या जखमी जखमींवरती उपचार सुरू आहेत. अनिकेत, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.